जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून राज्यात विविध भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे बळीराजा सुखावला असून पेरणीची कामे जवळपास आटोपली आहेत. अशाच पावसासंदर्भात पुन्हा एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. सोलापूर जिल्ह्यामधील सांगोला तालुक्यामध्ये काल संध्याकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली होती. त्यामुळे लोकांचे जनजीवन विस्कळीत होऊन अनेक वडे नाले तुडुंब भरले होते. यामुळे सांगोल्यामध्ये अनेक शेतांना तळ्याचे रूप देखील प्राप्त झाले होते. येत्या चोवीस तासात राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात येत आहे. मुंबईसह राज्यातील बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस होईल असा हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे. त्यासोबतच दुसरीकडे पुण्यातही मुसळधार पाऊस सुरूच आहे. पुण्यात हीच पावसाची स्थिती पुढील दोन ते तीन दिवस कायम राहील असं सांगण्यात येत आहे. हवामान विभागाने पुण्याला आज आणि उद्या रेड अलर्ट जारी केला आहे. शिवाय दहा आणि अकरा जुलै रोजी पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात येत आहे. आज सकाळपासून पुण्यात पावसाने काही प्रमाणात विश्रांती घेतली होती. मात्र पुढील दोन ते तीन दिवस पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात येत आहे. त्यासोबत सिंधुदुर्ग, पालघरपर्यंत तसेच पुणे, कोल्हापूर, सातारा येथील घाट परिसरामध्ये येत्या पाच दिवसामध्ये परिस्थिती अशीच असेल असा हवामान विभागाकडून देखील सांगण्यात येत आहे. या काळात काही ठिकाणी तुरळक पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पावसाचा देखील अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये शुक्रवारी रेड अलर्ट जारी करण्यात येत आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगलीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचा देखील अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.